नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे कोरोची स्पोर्ट्स कोरोची आयोजित कोरोची प्रीमियर लीग स्पर्धेचे आयोजन. सालाबादप्रमाणे यंदाही एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्याहेतू तसेच विविध पारितोषिकांच्या माध्यमातून त्यांचा मानसन्मान करण्यासाठी व गावातील खेळाडूंना चांगली व्यासपीठ मिळावे यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. गावातील संघ मालकांना केपीएल चषकाचा मानकरी होण्याची सुवर्णसंधी या स्पर्धेच्या माध्यमातून निर्माण होत आहे, असे प्रतिपादन कोरोची प्रीमियर लीगचे सर्वेसर्वा रवी कांबळे यांनी केले. तरी गावातील खेळाडूंनी तसेच संघ मालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या स्पर्धा मोठ्या थाटामाटात पार पाडाव्यात, असे आवाहन के पी एल अध्यक्ष रवी कांबळे यांनी केले आहे. या स्पर्धेच्या नियोजनासाठी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संघ मालकांची मीटिंग होणार असल्याने ज्यांना सहभाग घ्यायचा आहे त्यांनी के पी एल कमिटीशी संपर्क साधावा, असे सांगण्यात आले आहे. बघत रहा फक्त Shivrajya News.